नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आपण पाहू शकता अगवाद किल्ला आहे आणि तो आपण पाहणार आहोत. आणि आता सध्या आपण जे नजारा जो आहे तो पाहू शकता इथं गोव्यातला नजारा आहे. बघू शकता जी भीड आहे ती आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. पाहू शकता आपण सध्या आलेलो आहे आगत किल्ल्यापाशी आणि बघू शकता आमचे छोटे प्राची, कार्तिक दोघं पण, मम्मी आणि हा समोरचा आहे तो किल्ला आहे. आपण पूर्ण पाहणार आहोत आणि किल्ल्यामध्ये एंट्री जी आहे ती आपण आता समोर पाहतो. मी आता तिथं प्रवेश करणार आहोत. बघू शकता पर्यटनची जे पर्यटक आहेत आपल्याला इथं पाहायला मिळतात आणि इथं प्रवेशद्वार आहे, यातनं प्रवेश करतो. बघू शकता आगात जो किल्ला आहे तो आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि बघू शकता पहिलं प्रवेशद्वार म्हणून आपण आल्यानंतर इथे जी किल्ल्याची माहिती आहे ती आपल्याला इथं समोर दिसते. पाहू शकता जो किल्ला आहे त्याचा पूर्ण इथं नकाशा जो आहे आराखडा आपल्याला इथं पाहायला मिळतो. किती पॉईंट आहेत काय आहेत हे आपल्याला इथं समोर पाहतो. आणि हा जो नजारा जो आहे तो आगात आत आतल्या बाजूचा पूर्ण नजारा आहे. वर आल्यानंतर किल्ल्यामध्ये बघू शकता पर्यटन जे आहे ते आपल्याला इथं पाहायला मिळतात. आणि इथं पाहू शकता असं एक भुयार दाखवण्यात आलेलं आहे, त्यातनं काहीतरी प्रवास गिरवास असणार आहे. बघू शकता आपल्याला जेलचा दरवाजा आहे. काय आपण ह्यात पाहूया चला. छोटेस म्हणजे आपल्याला इथं ही जी आहे पाहायला मिळते. इथं आपल्याला इथं जी विहीर आहे ती आपण समोर इथं दरवाजा पाहतो. पाठीमागं बघा समुद्र केवढा मोठा आहे आणि जिकडे बघा तिकडे पाणीच पाणी. आणि आता सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहे का? पावसाळ्याचे दिवस चालू आहे. आणि त्या बरसात मध्ये सगळे पर्यटन आपल्याला इथं पाहायला मिळतं. आमच्या इथे पर्यटन आले.
किल्ला उंचावरून पाहिला की आपल्याला बघू शकता पूर्ण नजारा जो आहे तो किल्ल्याचा पाहायला मिळत आहे. आणि पर्यटक जे आहे ते बघू शकता पाठीमागं आपल्याला खूप प्रमाणात दिसत आहे. आणि पूर्ण जो वेढा दिसतोय आपल्याला गोल, हा पूर्ण समुद्र किनारा पट्टा आहे आपल्याला पाहायला मिळत आहे.
बघू शकता जिकडं बघन तिकडं पाणी पाणी आणि ज्या लाटा आहेत त्या आपल्याला इथं पाहायला मिळतात. किल्ल्यावर खूप प्रमाणात आपल्याला पावसात सुद्धा गर्दी पाहायला मिळते. जो किल्ला आहे त्याच्या शेजारी जो समुद्र आहे तो किल्ला पूर्ण संपूर्ण पाहून झालेला आहे आमचा. आणि आम्ही आता सध्या बाहेर पडलेलो आहे. बघू शकता मित्रांनो. आपण आता सध्या पावसामध्ये किल्ला पाहण्यासाठी गोव्यामध्ये पाहतोय आपण. आणि आज पा- पावसाचे दिवस आहेत सध्या. बघू शकता किती पर्यटन आहेत आपल्याला पाहायला मिळतात. बघू शकता किल्ला जो आहे तो एकदम पूर्ण दगडी बांधकामाचा किल्ला आहे. टावर आहे. आता सध्या आम्ही किल्ला बघून बाहेर पडलेलो आहे आणि तुम्हाला Guwahati Guwahati no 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 I am is
मी आता गुवाहाटीला आलेलो आहे. गुवाहाटीवरून मला बापूंनी पाठवलं माघारी पैसे पन्नास रुपये दिले नसल्यामुळे मी माघारी आलो.
हा हा तुम्ही तुम्ही काय शहाजी बापू होते.